आज या ठिकाणी वेळापूर पोलीस स्टेशन येथे समस्त मुस्लिम समाज बांधव आणि आंबेडकरी चळवळीतील काही पदाधिकारी संघटनांच्या वतीने या ठिकाणी सत्तावीस तारखेला माळशिरसमध्ये आमदार नितेश राणे यांनी जे विधान केलं त्या विधानाच्या विरोधामध्ये या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा असं पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे पत्र देत असताना त्या पत्रामध्ये मागणी ज्या पद्धतीने केलेली आहे ती अतिशय रास्त मागणी आहे आणि विधानसभेचे विद्यमान सदस्य असताना अशा व्यक्तीनं जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी, समाजसमाजामध्ये भांडण लागावेत असे वक्तव्य करणे हे लोकशाहीला पटणार नाही. आणि ह्या राणेंनी जे स्टेटमेंट केलं की तो दर्गा पाडा किंवा मस्जिद पाडा, हे त्यांचं जे विधान आहे ते अतिशय निंदनीय आहे, ते निषेधार्थ आहे. एखाद्या बांधवाच्या समाजाच्या भावना दुखवणं हे कुठल्या नियमात बसत नाही. भारतीय संविधानानं आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानुसार, घटनेनुसार प्रत्येक व्यक्तीला आपल्या आपल्या धर्माचं, आपल्या आपल्या याचं अभिमान आहे आणि ते त्यांचं आदरस्थान असतंय, त्याच्यावरती बोलणं हे उचित वाटत नाही. अशा विद्यमान सदस्यांनी हे विधान जे केलेलं आहे ते निषेधार्थ आहे. त्या विधानाचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. त्यानंतर त्यांच्या त्याच कार्यक्रमामध्ये त्यांनी पोलीस प्रशासनावरती सुद्धा कडकडून टीका केलेली आहे की आता मी बोलू शकत नाही ते वाक्य, परंतु ते आपण मीडियामध्ये पाहिलं असेल, पेपरला त्याची न्यूज आलेली आहे की पोलीससुद्धा माझं काय वाकडं करू शकत नाहीत असं त्यांचं ते विधान आहे. आणि मग तुम्ही पोलिसांच्या बाबतीमध्ये असं बोलत असाल तर हे कितपत योग्य आहे, हे म्हणजे कुठल्या नियमात बसतं, हे सुद्धा आपण या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं आणि पोलीस प्रशासनाला घेऊनच आपण फिरत आहात. मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की तुम्हाला जर पोलीस प्रशासन चुकीच्या पद्धतीने काम करते असं वाटत असेल तर तुम्ही आपल्याबरोबर असणारी सिक्युरिटी ही बंद करावी, आपण ते प्रशासनाचे जो बंदोबस्त आहे तो सोडून द्यावा आणि आपण आपल्या पद्धतीनं आपलं काम करत राहावं. परंतु मला आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे की आपण जाती जातीमध्ये, दलित सवर्णामध्ये किंवा दलित मुस्लिमांमध्ये, दलित आणि हिंदूंमध्ये, हिंदू मुस्लिममध्ये जातीय तेढ निर्माण होणार नाही असं आपण या ठिकाणी ट्रीटमेंट करावं. आपण विद्यमान सदस्य आहात आणि वेळापूरमध्येच नव्हे तर माळशिरस तालुक्यामध्ये असं प्रकार कधी घडले नाहीत, परंतु या काही काळामध्ये आम्हाला हे पाहावयास मिळतंय, जातीय तेढ होण्याचे प्रमाण या ठिकाणी वाढलेले आहेत. त्यामुळं आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आपल्या या एस न्यूजच्या माध्यमातून एवढेच सांगेन की माळशिरस तालुक्यासह संपूर्ण वेळापूरची ही जी बंधुभावाची वागत असलेली जी टीम आहे, सर्व सर्व जातीमध्ये चांगल्या पद्धतीनं गुन्ह्यागोविंदानं सर्व सणामध्ये, सर्व जयंत्यांमध्ये, सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण एकत्र असतोय. त्यामुळे जातीय तेढ काही लोक करत आहेत, यापासून आपण सावध राहिले पाहिजे. आणि युवकांना मी सांगेन की आपण कोणत्याही प्रकारचा वादग्रस्त पोस्ट येत असेल किंवा वादग्रस्त काय माहिती आपल्याकडे येत असेल तर त्याची खातरजमा केल्याशिवाय आपल्या मोबाईलवरती आपण अद्याप अजिबात ठेवली नाही पाहिजे. आपण तो या ठिकाणी याचासुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे, कारण कुठल्या ना कुठल्या बारीक सारीक गोष्टीला धरूनच ह्या गोष्टी या ठिकाणी घडत असतात. त्यामुळं आपण याची दखल घ्यावी एवढंच आजच्या निमित्तानं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
राज्याचे गृहमंत्री सध्या देवेंद्र फडणवीस आहेत. त्याच देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळातील हे भाजप नेते आमदार नितेश राणे आहेत. मग हे पाठीशी घालतात का गृहमंत्री असून देखील हे वक्तव्यांना?
आता त्याच्यामध्ये आपल्याला ते जी पूर्णतः माहिती नाही, परंतु मला ह्यामध्ये सांगायचं आहे की पेपरची जर बातमी आपण पाहिली असेल तर ती पे बातमी आपण पाहावी. त्यांनी त्यामध्ये उल्लेखच केला आहे की सागर बंगल्यावरती माझे बॉस आहेत वगैरे असं त्यांनी त्यामध्ये म्हटलेत. आता ते निवेदन, ते पत्र पेपर जर आपण पाहिला तर त्यामध्ये ते दिसून येईल, परंतु गृहमंत्री कुठल्याही विधा सदस्याला किंवा विद्यमान सदस्याला अशा गोष्टी करण्यास पाठबळ देतील किंवा ते असं करा म्हणतील असं मला तर वाटत नाही.
परंतु पोलीस अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा अरेरावीची भाषा ते राणे वापरतायत.
त्यांचं हे पोलिसांच्या बाबतीमध्ये तर त्याचाही मी निषेध केलेलाच आहे आणि अजूनही माझा निषेध आहे, कारण पोलीस हा एकमेव ह्या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना चोवीस तास ऑन ड्युटी पोलीस काम करतोय. प्रत्येक स गोष्टी म्हणजे अगदी जे बी काय घडलं तर ते पोलिसाशिवाय होत नाही आणि प्रत्येक गोष्ट पोलीस आहेत म्हणूनच आज काही प्रमाणामध्ये आपण व्यवस्थितपणानं आहोत. त्यामुळं पोलिसांवरती सुद्धा बोलणं ते निंदनीय आहे, त्यांचं ते स्टेटमेंटच चुकीचं आहे.